आज पाचवा दिवस आहे, त्यांची आता या ठिकाणी प्रकृती खालावलेली आहे. सरकार मायबापांनी लक्ष देण्याची गरज आहे. आता मी उभा आहे हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा परिसरातील सकल मराठा बांधव आहेत या ठिकाणी, त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊयात.
सर्वप्रथम जय जिजाऊ या महाराष्ट्रातल्या तमाम सकल मराठा समाजाला मी एक विनंती करतो, आता आपल्याला जागं व्हावं लागेल. निश्चितच पाटलांनी आपल्याला आदेश दिलाय, आपण शेतकरी हो, कष्टकरी हो, मडे झाकून या करावी पेरणी, जोपर्यंत पेरणी होत नाही, कामं आटपत नाही, तोपर्यंत कुणी आंतरवालीला येऊ नका असा आदेश जरांगे पाटलाचा होता. पण आज पाचवा दिवस उजळत आहे. या देशात, या राज्यातल्या गेंड्याच्या कातडी असलेल्या सरकारला लाज वाटली पाहिजे. आज 5 दिवस झालं जरांगे पाटलाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. त्यांची प्रकृती रात्री प्रचंड प्रमाणात बिघडली असताना देखील या महाराष्ट्रातलं सरकार जर दखल घेत नसेल तर या महाराष्ट्रातल्या तमाम आमदारांना पुन्हा एकदा आम्हाला सांगायची वेळ आलेली आहे, मागच्या सारखं आम्हाला तुम्हाला नेत्याला गावबंदी करण्याची वेळ आणू नका.
आपली काय मागणी आहे, काय सांगाल?
आज जरांगे पाटील पाचवा दिवस आहे, त्याची प्रकृती खूप बिकट आहे. आपल्या मराठा समाजानं नुसतं आपण एकत्र हो म्हणून चालणार नाही, त्या एकत्र म्हणजे त्याचा पाठिंबा देण्यासाठी आपल्याला सुद्धा पेटून उठावं लागल. आणि आपण घरात बसून जर हे घेतलं, त्याची प्रकृती हलावली तरी आपल्या लेकराबाळाचं काही खरं नाही. ते आपल्या लेकराबाळासाठी जे त्रास घ्याले त्यासाठी आपण कामधंदा हे सोडावंच लागेल काही अडचणीमुळं, आणि आमदाराकड किंवा मिटिंगी घेऊन काय प्रयत्न करायचे याच्यासाठी मिटिंगी घ्यायला पाहिजे.
मनोज जरांगे पाटील यांचं जे पाचवं उपोषण आहे, पाचवा दिवस आहे आज, आणि त्यांच्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
निश्चितच मागच्या वर्षभरापासून हा लढा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये सबंध महाराष्ट्रभर लढला जातो आहे. मराठा सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश सरकारनं काढला, परंतु तो अजून लागू केला नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहेत या संदर्भानं ज्या मराठा ओबीसीकरणाच्या आरक्षणासंदर्भात ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकार वेळोवेळी वेगवेगळे डाव खेळून मराठा समाजाला भुलवण्याचं पाप करतंय. आणि कालच्या लोकसभेत तुम्ही पाहिलं असेल, आज आम्ही सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे, प्रकृती अतिशय खालावलेली आहे. सरकारनं पराभव का झाला याचं चिंतन करण्यापेक्षा गावगाड्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवावेत, जेणेकरून, कारण आता इथून पुढं राजकीय स्ट्रॅटेजी ठरवणार नाही कोणाचं सरकार येणार कोणाचं पाडायचं, इथला गावगाड्यातला तरुण इथून पुढच्या काळामध्ये ठरवणार कोणाला आणायचं कोणाला नाही. त्यामुळे सरकारला आमचा इशारा आहे, आज पाचवा दिवस आहे, मराठ्यांचा संघर्ष योद्धा आज आंतरवालीमध्ये पुन्हा एकदा आपला प्रश्न घेऊन लढतो आहे, प्राणांतिक उपोषण चालू आहे आणि सरकार कुठल्या गोष्टीमध्ये आहे. काल तुम्ही पाहिलं असेल दिवसभरामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, पंथाचे, जातीचे सगळे लोक येऊन पाठिंबा देत आहेत. आणि म्हणून आम्हाला एक प्रश्न पडतो की या सरकारची जात कुठली आहे, या सरकारमध्ये माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक आहे का? एक वर्षभरापासून एक संघर्ष सुरू आहे आणि त्याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारला याचे परिणाम निश्चित भोगावे लागतील.
आपण पाहिलं की मराठा योद्धा सकल मराठा बांधव जे आहेत ते हिंगोली जिल्ह्याभरामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. आता या उपोषणामध्ये आपली काय भूमिका असणार आहे?
मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी मराठा आरक्षणासाठी ज्योत पेटवून उठवली, त्यांच्यासोबत हिंगोली जिल्हा सुरुवातीपासून पाठिंबा देत आलेला आहे, अग्रेसर आहे. तुम्ही पाहिलं असाल कुरुंदा आंतरवाली सराटीनंतर कुरुंद्याचा जे पाठिंबा आहे ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि आजही आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 5 दिवसापासून, आजचा 5वा दिवस आहे त्यांचा, ते आमरण उपोषणाला परत बसले आहेत. सरकारने आता तरी दखल घेऊन, सरकारला मराठ्यांची दखल घेणं आता गरजेचं आहे, कारण त्यांनी कालच्या लोकसभेत अनुभवलंय, जर आता नाही तर कधीच नाही. आम्ही याच पद्धतीनं इथून पुढचे जे आंदोलन आहेत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना पाठिंबा देत त्यांच्या सोबत आहेत. सरकारने याची दखल घेऊन आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचसोबत जे अध्यादेश लागू केला नाही त्यांनी की आम्हाला बाबा यांच्यातून आरक्षण द्यावं, कशातून, ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि ह्या ज्या मागण्या आहेत सगळ्या ह्या त्यांनी मान्य करून द्याव्यात, यासाठी
आपण पाहिलं की या ठिकाणी अनेक मागण्या ज्या आहेत ते या ठिकाणी मनोज जरांगे दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज 5वा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत आणि या ठिकाणी ज्या मागण्या आहेत त्या मान्य न झाल्यास संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील कुरुंदासह नागरिक जे आहेत ते सकल मराठा बांधव त्यांच्या सोबत असल्याचं या ठिकाणी बोलले जाते. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, कुरुंदा, हिंगोली.